ए बधीर, हो हो.
अगं लय छोटं पिल्लू आहे बारीक, तुझ्याकडे ते पांढरं आहे तसं वर माय उराव <laughs> तेव्हा पार वर बसलं.
अरे
नाही ग, अंगावर चढलंय पार वर.
तुला नख बिक लागतात का, हाय का नाही? हा
त्याला कुठे कळतंय मम्मीला नख लागत असतील, आपण कसं वर चढावं. हा हा
होय रे. आय तू खाली उतर, उतर खाली, सोड खाली,
सोड खाली सोड.
जा तिकडे पळ, चल जा तिकडे. अरे
ए अरे नख लागतेत मला. राव राव ते बंटीने दोन बाऱ्या खाली घेतला, दोन बाऱ्या चढलाय बरोबर.
अरे काय तुझं नखरे. आता स्वयंपाक करताना पण वर बसायचं. परी तुझं काय इथं? तु तुझं काय ग? तुझं काय? तुझं काय ग? ए बोलतो काय तुझं? काय तुझं बबड्या बबड्या.
नाही बाय, पोरगी लय भारी भेटली, पण काय म्हण साक तृप्ती पोरगी आहे ना लाखात एक भेटली, एवढं मात्र.
मम्मी तुझी परी बघ,
पप्पी परी खाली उतर ना बाई, केस गळतेत बाळा सगळे.
स्वयंपाक चालू आहे, किचनवर बसली.
हा
उतरव तिला खाली.
परी खाली उतर बाय,
जाऊन काय केस बिस जात नाहीत का? केसच खायचे नसते त्या परीचे.
बघ ना आता.
खाली उतर. कशा ऐकत
माझा डब्बा आहे.
हो राहू घेतला. खाली उतर, उतर उतर. हे सूपच सूप सूप एक पोडी सूप खाल्ले वाईन तरी वर बसली. खाली उतर, चल चल खाली उतर.
हे तिकडे बघ ना तेच
ए, त्याच्यात कुठं तोंड?
तुझं काय रे? हा तुझं काय?
वर घे म्हणतोय.
तुला बी परीची सवय लागली का? होय रे परी खाली उतर.
ती भांडे घासणारी गपचूप.
तो भांडी घासणार घा. I I पडलं.
अगं उतर ना खाली.
अगं कुठे घेऊन चालली त्याला परी?
तेच की बघ ना, ते बघ सगळे गोळा करून आणून ठेवू राहिली निव्वळ इकडं येड्यासारखी.
आज
काय करी ते काय माहिती, आज भूत संचारलंय तिच्या डोक्यात, येड्यावानी करी ती निव्वळ.
बघा ना, इथं पिल्ल इथं पिल्ल, सगळे तिने पिल्ल बाहेर काढले. तर
तेच की येडपाट निव्वळ. काय त्या लेकरांना इकडं तिकडं फेकू राहिली आणून, तिला जागा बदली करायची असेल आणि ते तिचे बी गोळा करीत, दुसरे बी गोळा करीत सगळे.
काय ग परी, काय आणलं त्याला बाहेर? तिथे इकडं
चल नको आणू इकडं बाहेर, काय होईल वायरिंग बिरिंग.
परी. होय ग, काय झालंय? आ हे याला आणलंय इकडं, याला इकडं आणलंय, त्याला तिकडं आणलंय.
बघ ना कशा टाकले सगळे पिल्लं.
आता अगं काय झालंय? मदर इंडिया जागी झाली का? मदर इंडिया
हा ना, सगळे पिल्लं गोळा करू राहिली आज.
होय ग, मदर इंडिया जागी झाली? हा हो, तुझंच आहे, तुझं आहे, तुझं आहे.
हो फेक सगळे ते लेकर तुझे बाई, तिकडे तुझी लेकरं.
तुझे दोन वाऱ्यावर सोडले का काय?
हा, तेच की.
अग ए झिंगूर, अगं, हे गेला पिकी. हा, हे पण आहे ना तुझं? होय.
खाली काढ बघू.
परी, काय गे?
मम्मी.
सगळेच घेऊन झोपली. सगळ्याच लेकरांना पाठ.
अगं तुझे दोन तिकडे सोडले तर इकडं आली. हे कोण कुठले काल आलेले.
तेच की. त्यांना भुका नाही, त्यांना पाणी दिले.
मम्मी.
ठीक.